उदगीर शहरामध्ये भगवान महावीर जयंतीनिमित्त शोभायात्रा काढण्यात आली. दिनांक 10 एप्रिल 2025 रोजी उदगीर शहरामध्ये भगवान महावीर यांच्या जयंतीनिमित्त भव्य शोभायात्रेचे आयोजन करण्यात आले आहे. भगवान महावीर हे वीर, अतिवीर, सन्मानी आणि वर्धमान म्हणूनही ओळखले जाणारे जैन धर्माचे 24वे तीर्थंकर होते. त्यांनी जैन धर्माचे पुनरुत्थान केले. त्यांनी पूर्ववैदिक काळातील पूर्वीच्या तीर्थंकरांच्या आध्यात्मिक, दार्शनिक आणि नैतिक विस्तार केला. अशा या थोर महापुरुषांच्या जयंतीनिमित्त उदगीर शहरामध्ये शोभायात्रेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी उदगीर शहरातील जैन बांधव मोठ्या संख्येने शोभायात्रेमध्ये सहभाग नोंदवून जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली.
Put your fucking hands up!
नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र माझा या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.